आषाढी झाल्यानंतर आता कार्तिकी एकादशीची तयारी सुरू आहे. मात्र यंदाच्या कार्तिकी एकादशीला दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी कोणते उपमुख्यमंत्री पंढरीच्या पांडुरंगाची पूजा करणार या प्रश्नाचं कोडं विठ्ठलाला म्हणजेच मंदिर समितीला पडलंय. आषाढी एकादशीची Mahapooja मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि कार्तिकी एकादशीची Mahapooja उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याची परंपरा विठ्ठल मंदिरात आहे. मात्र राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री असल्यानं कार्तिकीची पूजा शिवसेनेचे एकनाथ शिंदे करणार की राष्ट्रवादीचे Ajit pawar असा प्रश्न उपस्थित झालाय. यापैकी कोणत्या उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करायची याची विचारणा आता मंदिर समिती विधी आणि न्याय विभागाकडे करणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री दोन पण पूजेचा मानकरी कोण अशी चर्चा पंढरीमध्ये होतीये.
विधी व न्याय विभागाला आम्ही पत्र पाठवत असतो की या वर्षीची एकादशी ही 2 नोव्हेंबरला आहे. मग त्यांच्याकडून आम्हाला सूचना येते की आपण या उपमुख्यमंत्र्यांना जाऊन निमंत्रण द्या. तसं त्या पद्धतीने आम्ही त्यांची सूचनेप्रमाणे आम्ही जाऊन उपमुख्यमंत्र्यांना पत्र देत आहोत.
दरम्यान या पेच प्रसंगासंदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुनील दिवाण यांनी.
2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीचा सोहळा संपन्न होतोय. मात्र मंदिर समितीपुढे एक नवीन पेच आलेला आहे. राज्यात 2 उपमुख्यमंत्री आहेत आणि कार्तिकी एकादशीची शासकीय Mahapooja ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते केली जाते. मग आता या वेळेला निमंत्रण एकनाथ शिंदेंना द्यायचं की अजित पवारांना, हा मोठा प्रश्न मंदिर समितीसमोर आहे आणि त्यामुळेच त्यांनी विधी व न्याय विभागाकडे याबाबत माहिती मागवलेली आहे की कोणाच्या हस्ते पूजा करावी याबाबत मार्गदर्शन विधी व न्याय विभागाकडनं घेऊन ज्यांना निमंत्रण सरकार देईल त्या पद्धतीनं मंदिर समितीकडून निमंत्रण दिलं जाणार आहे. 2017 साली आचारसंहिता असताना Chandrakant patil यांनी पूजा केली होती आणि तशाच पद्धतीचं जर परवानगी मिळाली तर निवडणूक आयोगाच्या परवानगीने उपमुख्यमंत्री पूजा करू शकतील. मात्र हे कोणते उपमुख्यमंत्री असतील याचा निर्णय मात्र शासनाकडनं होईल आणि शासन ज्यांचं नाव घेईल तेच उपमुख्यमंत्री यावेळेला कार्तिकीची Mahapooja करणार आहेत. विठ्ठल मंदिरातून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, Abp माझा.
तर याआधी कुणाच्या हस्ते कार्तिकी एकादशीची Mahapooja पार पडली ते आपण पाहूयात. 2023 मध्ये Devendra fadnavis, Ajit pawar हे दोन उपमुख्यमंत्री होते. त्यावेळी फडणवीसांच्या हस्ते ही पूजा पार पडली आहे. 2024 मध्ये कार्तिकी यात्रा काळामध्ये आचारसंहिता असल्याने पुणे विभागीय आयुक्त कुलकुंडवारांच्या हस्ते ही पूजा पार पडली. यंदाही जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहितेची शक्यता असल्याने उपमुख्यमंत्र्यांना पूजा करता येऊ शकते.
2017 मध्ये जिल्हा परिषदेची आचारसंहिता असताना Chandrakant patil यांच्या हस्ते ही पूजा झालेली होती. त्याच पद्धतीनं जरी आचारसंहिता लागली तरी निवडणूक आयोगाच्या परवानगीनं उपमुख्यमंत्र्यांना पूजा करता येणार आहे.